भंडारा जिल्ह्यातील धान खरेदी उद्दिष्ट वाढीच्या मागणीला सरकारने होकार दिला असून सरकारच्या आश्वासनानंतर आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले आहे. भंडारा जिल्ह्यासाठी धान खरेदीचे उद्दिष्ट वाढविण्याच्या मागणीसंदर्भात भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्या नेतृत्वाखाली दिनांक 25 जून रोजी जिल्हा मार्केटिंग फेडरेशन कार्यालयाला टाळे ठोको आंदोलन करण्यात येणार होते. मात्र राज्य शासनाच्या आश्वासनानंतर हे आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात येत असल्याची घोषणा खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी दिनांक 24 जून रोजी दुपारी 4 वाजता दरम्यान केली आहे. जिल्हा मार्केटिंग अधिकाऱ्यांनी दिलेल्या पत्रानुसार प्रधान कार्यालयाशी चर्चा होऊन पुढील 1 ते 2 दिवसांमध्ये भंडारा जिल्ह्यासाठी धान खरेदीचे उद्दिष्ट वाढविण्याचे सकारात्मक संकेत मिळाले आहेत. यानंतर खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी शेतकऱ्यांच्या भावना लक्षात घेऊन आंदोलन तात्पुरते स्थगित करण्याचा निर्णय घेतला. खासदार पडोळे यांनी इशारा दिला आहे की सरकारने आश्वासन वेळेत पूर्ण केले नाही तर शेतकऱ्यांना सोबत घेऊन तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. भंडारा जिल्ह्यातील हजारो शेतकरी अजूनही आपले धान सरकारी दराने विक्रीसाठी प्रतीक्षेत असून केंद्र सरकारकडून सध्या मिळालेले उद्दिष्ट पूर्ण झाल्याने अनेक खरेदी केंद्र बंद करण्यात आले आहेत. अशा परिस्थितीत अतिरिक्त उद्दिष्ट मिळणे अत्यंत आवश्यक आहे, असे मत शेतकरी संघटनांनी व्यक्त केले आहे. खासदार डॉक्टर पडोळे यांच्या प्रयत्नांना आलेल्या यशाबद्दल भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातील शेतकरी वर्गामध्ये उत्साहाचे वातावरण असून मतदारसंघातील शेतकऱ्यांनी खासदारांचे आभार मानले.